नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपण सर्वजण मला ओळखता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या 21 तारखेला 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि खूप ताई आणि दादांचे मला लगातार प्रश्न येत आहेत की ताई आम्हाला महाराजांची सेवा करायची आहे, आम्हाला असं म्हणा की आम्हाला गुरुपद घ्यायचं आहे, पण आम्ही काय करायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना 11 दिवसाची सेवा सांगणार आहे. आपल्याला जर महाराजांची सेवा करायची आहे या दत्त महाराजांची सेवा करायची आहे तर काय सेवा केल्या जाते. पण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला फक्त 11 दिवसाची सेवा सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये दर गुरुपौर्णिमेला आपण कशी दत्त महाराजांची सेवा करावी आणि आपल्या इच्छा पूर्ण कराव्या, तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला तो मिळणारच आहे. पण आधी हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. आपल्याला आता 11 जुलैपासनं तर 21 जुलैपर्यंत 11 दिवसाची सेवा करायची आहे. आता सेवा कशासाठी, सेवा का केली जाते? सेवा केल्याने असं म्हणतात मेवा मिळतो. माझी आजी म्हणायची सेवा केल्याने मेवा मिळतो. आता मला मेवा म्हणजे लहानपणी कळायचंच नाही, आता मोठी झाली तर कळतं. म्हणतात ना, जसं तुम्ही वयाने मोठे होता अध्यात्म तुम्हाला कळत असतं. मेवा म्हणजे खायचा मेवा नाही, आपल्याला मेवा म्हणजे आपल्याकडनं, आपल्या हातातनं महाराज आपल्याकडनं, ईश्वर आपल्याकडनं पुण्य करून घेतात. पण कधी कधी आपल्याला कळत नाही, आपण क्रोधाच्या भरामध्ये पाप सुद्धा करतो. मग आपण म्हणतो ना, कित्येक गोष्टी आहेत की माझ्या ह्या पूर्ण होत नाहीये, मला पुत्रप्राप्ती, संतान प्राप्ती होत नाहीये, मनासारखा जॉब नाहीये, घरामध्ये कटकट आहे, निगेटिव्हिटी आहे, माझा संसार तुटण्यावर आलेला आहे, मी काय करायला पाहिजे, कोणीही माझ्या विरोधात बोलतं. मग अशाच गोष्टी आपल्या जीवनामध्ये चालू असतात. पण जेव्हा आपण सेवा करतो, कोणतीही गोष्ट आपण अट ठेवतो ना की मी 11 दिवसाची करत आहे महाराज आणि मी हे करत आहे, माझी सेवा तुमच्या चरणी मी अर्पण करत आहे, तर आपण काय करताय, आपलं पाप धुत आहे. म्हणून सगळ्यात आधी वाणी चांगली ठेवावी, कोणाविषयी पाप मनात नसावं, दुश्मनी असला तरी काय म्हणायचं आहे, तुझं चांगलं होईल तेव्हाच माझंही चांगलं होईल. ओके, तो विषय खूप वेगळा आहे. पण आज आपल्याला बघायचं आहे की आपल्याला 11 दिवसाची दत्त महाराजांची सेवा कोणती करायची आणि ही सेवा लेडीज जेंट्स कोणीही करू शकतं, पण याच्यात काही नियम राहतील, नियमामध्ये बसल्यावरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. जसं 11 तारखेला सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर आपल्याला सूर्य भगवानांना जल द्यायचं आहे पूर्व दिशेला, ओम सूर्याय नमः म्हणून त्या जलमध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. आता तुम्ही म्हणणार जल कधी, तर सकाळी 7च्या आधी. ओके, कोणतीही इच्छा असो त्याच्यासाठी हा तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्ही फोटो असेल तर ठीक, नसेल तर काहीच हरकत नाही आहे, गुरुचरित्र पारायणामधला 53 नंबरचा अध्याय लागेल आपल्याला. ओके, 53वा अध्याय असा आहे की तुम्ही तो जर अध्याय एक वेळा वाचत असेल तर पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचा जे फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. पण जेव्हाही पारायण करत आहे तर समोर काही 11-21 रुपये दक्षिणा ठेवा, बनाना असता केळी थोडीशी ठेवा, प्रसादामध्ये पिवळ्या कलरचा प्रसाद ठेवा, जर ते नसेल तर गूळ ठेवला तरी चालेल. आणि 53वा अध्याय वाचायच्या आधी कुलस्वामिनीला, गणपती बाप्पांना म्हणजे त्यांचं दर्शन घेऊन नंतर 53वा अध्याय वाचणं सुरू करा. तो अध्याय वाचणं झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र देते, त्या मंत्राची एक माळ घ्यायची आहे आपल्याला. ओम द्राम दत्तात्रय नमः, ओम द्राम दत्तात्रय नमः हा दत्त महाराजांचा मंत्र आहे. याला बीज मंत्र सुद्धा म्हटलं जातं. हा मंत्र पूर्ण तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. होत असेल तर पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करा सेवा करताना, पूजा करताना. ते झाल्यानंतर जसं होईल, जर तुम्हाला गाय बाहेर दिसत असेल तर गाय माताला हिरव्या कलरचा चारा काहीतरी, या तुम्हाला पालक मेथी जर वाटत असेल की थोडी सस्ती आहे तर ते तुम्ही खाऊ घाला. ते पण शक्य नाही तर आपल्या घरची चपाती आहे ती सुद्धा तुम्ही गायला द्या. जर गाय माता नसेल दिसत तर सगळ्यात बेस्ट आहे की गरीब लोक जर बाहेर दिसत असेल तर काहीतरी अन्नदान तुम्ही लगातार 11 दिवस करू शकता. ते शक्य नसेल तर ठीक आहे, अकरीच्या दिवशी करा. असं लगातार तुम्हाला 21 दिवस करायचं आहे. मध्ये काही अडथळा आला, पिरियड्स वगैरे आले तर लेडीजला राहू द्यायचं आहे, पण नंतर पुढे 11 दिवस कंप्लीट करून टाकायचे. कोणी वारलं तर राहू द्यायचं, त्याला काही इलाज नसतो, ते आपल्या हातामध्ये नसतं. आता लगातार 21 दिवस आपण ही सेवा केल्यानंतर जसं सकाळचाच टाइम आपल्याला ठेवायचा आहे, तुम्हाला जास्त शक्य नसेल तर संध्याकाळी करा, पण टायमिंग एक असला पाहिजे. तुमच्या मुखातनं वाणी खराब नाही कोणाविषयी, उपवास पकडायची गरज नाही, तुम्ही खाऊन पिऊन करू शकता. फक्त सेवा करायच्या आधी, तुम्हाला सेवा करायच्या आधी सकाळी काहीच खायचं नाहीये. ओके. 21व्या दिवशी तुम्ही तुमच्या घरी पुरणाची पोळी नैवेद्यामध्ये ठेवू शकता, बेसनाचे लाडू ठेवू शकता, पिवळ्या कलरची मिठाई, जसं पिवळ्या कलरची मिठाई आपल्याला तिथे ठेवायची आहे, ती पण शक्य नसेल तर गूळ ठेवा. त्यानंतर 11 केळी आपल्याला घ्यायची आहे. 11 केळी आपल्याला आपल्या देवघरातच ठेवायची आहे 21व्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी. दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये एक केळं प्रसाद म्हणून ठेवायचं, आपली इच्छा सांगायची, बाकी आपल्याला गरिबांना वाटून द्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला हे 11 दिवसाची सेवा लगातार करायची आहे. होईल तेवढं दुसऱ्यांची मदत करा. ती जी दक्षिणा आहे तुम्हाला वाटेल तर गरिबांना द्या, या तुम्ही मंदिरात दान सुद्धा करू शकता. ही सेवा केल्याने तुम्हाला मनाला तर खूप चांगलं वाटेल, तुमचं मन क्लीन होईल, तुमच्या मनामध्ये अध्यात्माची आवड निर्माण होईल. सर्वात आधी कसलीही प्रॉब्लेम असो दूर होईल, संतान प्राप्ती, घराची, या संसारामध्ये वादविवाद आहे, निगेटिव्हिटी आहे, तर याच्यासाठी तुम्ही ही 11 दिवसाची सेवा करा आणि तुम्ही बघा. सर्वात मेन हे सेवा करताना ब्रह्मचारी पालन करायचं आहे. होईल तेवढं बाहेरचं खायचं नाही, मुखातनं वाईट शब्द काढायचे नाही, कारण मला लगातार प्रश्न येत असतात, तुम्ही कोणतीही सेवा करत आहे, काही करत आहे तर तुम्हाला थोडे तरी नियम पाळावे लागतात. या प्रकारे ही सेवा करा, 100% सांगते आपल्याला रिझल्ट येतील. धन्यवाद.